राम राम जय राजा राम, राम राम.
नमस्कार मंडळी, मी तुमच्या सर्वांची तनया पवार. तुमच्या सर्वांचं माझ्या YouTube चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. सो जसं तुम्हाला माहितीच आहे, दिसतच आहे, मी गावी आली आहे आणि गावी येण्याचं खास असा रिझन आहे की हनुमान जन्मोत्सव आला आहे आणि त्याला साजरा करण्यासाठी आम्ही सर्व जमतो, हे तुम्हाला माहितीच आहे. सो दरवर्षीप्रमाणे या वर्षीचा हनुमान जन्मोत्सव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची जिम्मेदारी माझी आहे. सो चला, तुम्हा सर्वांना हनुमान जन्मोत्सवचे खास क्षण दाखवते.
राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम.
राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम.
श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे की जय. सदा सर्वदा.
हनुमान जन्मोत्सवातला सर्वात पहिलं कार्य ते म्हणजे श्रींचा पंचामृत अभिषेक. ह्यापासूनच तर हनुमान जन्मोत्सवाची सुरुवात होते.
नायका मागणे हेचे आता, जय जय रघुवीर समर्थ.
राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम.
जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय
अशा प्रकारचा उत्सव तुला आनंदाने साजरा करून घे आणि सर्वांचे कल्याण कर महाराजा. श्री महारुद्र हनुमान फुल घालून श्री महारुद्र हनुमान देवताभ्यां प्रार्थी यस प्रार्थना पुष्पांजली समर्पयामि नमस्करोमि.
की जय.
यस्य श्लोक्या नमः तपः पूजां क्रियन्तेषु न्यूनं समर्पयामि सद्यो तपः अनेन यत्कृत यथाशक्ती.
राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय राजा राम, राम राम.
बायकांची लगबग पाहून तुम्हाला समजलंच असेल की ही गर्दी आहे हळदी कुंकू समारंभासाठी. प्रत्येक सुवासिनीसाठी हे कार्यक्रम खूप महत्त्वाचं समजलं जातं आणि ह्या कार्यक्रमात प्रत्येक सुवासीण बाई नित्य नियमाने हजेरी लावते. तसेच ह्या कार्यक्रमासाठी पवारवाडीतल्या सर्व बायका अप्रतिम तयार होऊन आल्या होत्या. हनुमान जन्मोत्सवातल्या ह्या हळदी कुंकू कार्यक्रमाची पूर्ण जबाबदारी पवारवाडीच्या महिला मंडळाची आहे आणि ते दरवर्षीप्रमाणे नित्य नियमाने प्रत्येक सोय अप्रतिमच करतात, जसं तुम्ही पाहूच शकता. चला, हळदी कुंकू समारंभ तर अत्यंत आनंदीरित्या पार पडला. आता वेळ आहे मनाला वेधून घेणाऱ्या स्वरांची, म्हणजेच ध्यानबद्ध करणारे भजन.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, बोला पुंडलिका वरदे. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. श्री बजरंग.
भजन आवरता आवरता इथे बायकांनी गोंड्याच्या फुलांपासून छान माळा तयार केल्या त्या मंदिर सजवण्यासाठी. बरोबर रात्रीच्या 9च्या ठोक्याला सर्वांना जेवण वाढण्यात आले आणि ठरल्याप्रमाणे भोवत्याला पुढे सुरुवात झाली. जमिनीवर बसून एकत्रपणे असं जेवण जेवण्याची मजा फक्त गावीच येऊ शकते. खरंच कार्यक्रमांचा शोधही यासाठीच लावला गेला होता ना, ज्यामुळे माणसं सर्व एकत्र येऊन असे कार्यक्रम साजरे करतील, एकत्र येऊन एकामेकाला अजून ओळखतील आणि आपल्यातल्या माणूसपणाला जिवंत करतील, नाही का?
त्याचप्रमाणे पहिल्या दिवसाच्या हनुमान जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाची सांगता झाली. अजून कार्यक्रम संपला नाही आहे, अजून भाग 2 तुमच्या भेटीला यायचा बाकी आहे. So stay tune.